अकोला जिल्ह्यातील गुलजारपुरा भागात अल्पवयीन बालिकेवर अत्याचार झाल्याच्या घटनेनंतर खामगावमध्ये संताप उसळलाय. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. सात सप्टेंबर रोजी घडलेल्या या प्रकरणात आरोपी तोहिद समीर फरार असून त्याला तात्काळ अटक करण्याची मागणी होत आहे. या पार्श्वभूमीवर आज खामगाव शहरातील सकल हिंदू समाज व भोई समाजाच्या वतीनं उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटलंय की आरोपी तोहिद समीर हा पूर्वीही अशाच गुन्ह्यांमध्ये तुरुंगात राहिला असून अशा व्यक्तीला समाजात राहण्याचा अधिकार नाही. त्याला त्वरित अटक करून त्याच्या घरावर व मालमत्तेवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यासोबतच दोन दिवसाच्या आत अटक झाली नाही तर तीव्र आंदोलन उभारण्यात येईल असा इशाराही समाजाच्या वतीनं देण्यात आला आहे. निवेदनावर सचिन कापले, गणेश भारसागळे, अशोक बावणे, पुरुषोत्तम मेसरे, दिलीप भारसागळे, देविदास बावणे, राजेश साटोटे, अशोक विटे यांच्यासह अनेक नागरिकांच्या सह्या आहेत. जबरदस्त चोरी प्रकरणात बुलढाणा स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. जळगाव जिल्ह्यातील वरणगाव येथून दोन आरोपी जेरबंद झाल्यात. या कारवाईमुळे मलकापूर शहर आणि नांदगाव नाशिक येथील दोन गुन्ह्यांची उकल झाली असून तब्बल एक लाख रुपये किमतीची पल्सर मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. अटक करण्यात आलेले आरोपी म्हणजे अब्बास इबादात शेख उर्फ अली इराणी, वय वर्ष तेवीस, राहणार भुसावळ, हल्ली मुक्काम पोस्ट वरणगाव जळगाव आणि साहिल हुसेन मोहम्मद इज्जत अली जाफरी, वय वर्ष एकवीस, राहणार बिदर कर्नाटक. एकतीस ऑगस्ट रोजी रात्री मलकापूर इथं एकवीस वर्ष युवतीकडील सोन्याची पोत मोटरसायकलस्वारांनी जबरीनं हिसकावून नेली होती. या घटनेचा छडा लावत गुन्हे शाखेनं आरोपींना वरणगाव इथं सापळा रचून अटक केली. आरोपींची मलकापूर सोबतच नांदगाव नाशिक इथंही गुन्ह्यांची कबुली त्यांनी दिली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या आदेशान्वये वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील आंबुलकर यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. सध्या आरोपी मलकापूर शहर पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास सुरू आहे.